आकाश आणि रणजित हॉस्पिटलच्या एक कॉरिडॉरच्या समोर असलेल्या खांबाच्या मागे लपले होते. दोघांनी एकमेकांकडे पाहून इशारा केला आणि त्यातील दोघांना पकडून ओढणार इतक्यात त्यापैकी एकाला हलकासा आवाज ऐकू आला आणि तो मागे फिराला. त्याने मोठ्या चापळीने आकाशवर वार केला. त्याच्या हातात एक धारदार चाकू होता आणि त्या चाकूने आकाशच्या हातावर जखम केली होती. त्या माणसाच्या या कृत्यामुळे उरलेल्या तीन लोकही सावध झाले. आता लढाई बराबरची होती. आर्नवने मागून येऊन एक माणसाचे तोंड दाबले आणि जोरात त्याची मान फिरवून त्याला एक क्षणात ठार केले. डॉक्टर समर्थ तरी कुठे मागे होता. त्याने जेव्हा पाहिले की दुसऱ्या माणसाचे लक्ष त्याच्याकडे नाहीये, तेव्हा त्याने जवळच पडलेल्या टेबलवर सर्जरी चाकू उचलला आणि त्या माणसाच्या गळ्यावर कट मारला. समर्थ एक डॉक्टर असल्यामुळे त्याला नीट माहीत होते की कोणत्या शिरेवर किती दाबाने वार करायचा आहे. पुढच्या क्षणी तो माणूस जमिनीवर कोसळला. ज्याने आकाशवर वार केला होता त्याने पळण्याचा प्रयत्न केला, पण रणजितने त्याला आधीच दबोचले होते. आता परिस्थिती नियंत्रणात होती. थोड्याच वेळात पोलीसही आले, ज्यांना रणजितने कळवले होते. आकाश पहिल्यांदाच अंगरक्षकाशिवाय आला होता आणि आजच त्यांच्यावर हल्ला झाला. आर्नवने सुस्कार सोडला आणि म्हणाला, समोरच्याने चांगली संधी साधली. त्याला माहीत होते की यावेळी आपण अवनी आणि गोलूसाठी काळजीत असू आणि सुरक्षेकडे आपले लक्ष नसेल. रणजित म्हणाला, हो, पण ही आपली पहिली आणि शेवटची चूक होती, कारण इथे प्रश्न आपला नाही तर आपल्या माणसाचा होता. समर्थने जाऊन गोलूच्या वार्डचे लॉक उघडले तेव्हा समोर पाहिले तर सर्वजण होते, पण आकाश नव्हता. आकाशला तिथे न पाहून आराध्या घाबरली. तिने रणजितकडे पाहून फक्त एवढेच म्हटले, आकाश. यापुढे ती काही बोलू शकली नाही आणि बेशुद्ध होऊन जमिनीवर पडली. रणजितने पटकन तिला उचलले आणि सोफ्यावर झोपवले. समर्थने तिची तपासणी केली आणि एक इंजेक्शन दिले. समर्थ रणजितला म्हणाला, ती फक्त भीतीमुळे बेशुद्ध झाली आहे, आता ठीक होईल. गोलू आपल्या मोठ्या डोळ्यांनी सर्व काही पाहत होता. तेव्हाच त्याला रणजितच्या पाठीवर खूप रक्त दिसले. तो घाबरला आणि अवनीचा ड्रेस सोडून म्हणाला, दिदू, ताताला लागलंय. अवनीने जेव्हा तिकडे पाहिले तर रणजितच्या शर्टवर मोठी जखम होती आणि रक्त वाहत होते. अवनीसुद्धा ते पाहून घाबरली आणि रणजितजवळ जाऊन त्याचा हात धरून आपल्याकडे वळवले. रणजित तिच्याकडे पाहू लागला तेव्हा अवनी अडखळत म्हणाली, तुम्हाला लागलंय. रणजितने तिचा निरागस चेहरा पाहिला आणि तिच्या केसावर हात फिरवत म्हणाला, काळजी नको करू, ही फक्त छोटीशी जखम आहे. अवनीने त्याच्याकडे पाहिले आणि समर्थला वळून म्हणाली, समर्थ दादा, यांना तपासा. समर्थनेही प्रकरणाचे गांभीर्य ओळखले, कारण रणजितची जखम बरीच खोल आहे हे त्याला एक नजरेत समजले होते. म्हणूनच त्याने रणजितला टाके घालण्यास सांगितले. एक नर्स रणजित सोबत घेऊन गेली तेव्हा अवनीसुद्धा त्याच्या सोबत गेली. इकडे आर्नव आकाश सोबत होता. त्याने त्याची मलमपट्टी केली होती. आकाश आर्नवसोबत गोलूच्या वॉर्डकडे आला. जेव्हा तो तिथे आला तेव्हा गोलू त्याला पाहताच त्याच्याकडे धावत आणि त्याच्या पायांना विघाळा घालून रडून म्हणाला, डॅडा, मम्माला बघा ना काय झालं. गोलूच्या तोंडून आराध्याबद्दल ऐकून आकाश थोडा घाबरला आणि त्याने आपल्या जखमेची पर्वा न करता गोलूला कडेवर घेतले आणि आराध्याकडे आला. त्याने गोलूला आराध्याजवळ बसवले आणि समर्थकडे पाहिले. त्याच्या विचारण्याआधीच समर्थ बोलला, काळजी करू नकोस, ती फक्त तुला आमच्यासोबत न पाहिल्यामुळे अस्वस्थ झाली होती. आता शुद्धीवर येईल. आकाशने होकार दिला. मग समर्थ आणि तन्वी तिथून निघून गेले. आर्नवने आकाशकडे पाहून म्हटले, दादा, आता त्याला असा धक्का देण्याची वेळ आली आहे की त्याची रूह थरथर कापली पाहिजे. आकाशने त्याला सहमती दिली तेव्हा आर्नवसुद्धा तिथून निघून गेला. आकाशने आराध्याकडे पाहिले आणि तिच्या शेजारी असलेल्या खुर्चीवर बसला. तिचा हात आपल्या हातात घेऊन म्हणाला, इतकं सुद्धा काय घाबरायचं आराध्या, मी तुला सोडून भला कुठे जाणार आहे. असे बोलून त्याने त्याच्या हाताचे चुंबन घेतले. गोलू आता आराध्याच्या जवळून उठून आकाशच्या मांडीवर येऊन बसला आणि त्याच्या छातीवर आपले छोटे डोके टेकवले. थोड्याच वेळात त्याला तशीच झोप लागली, पण आकाशने त्याला स्वतःवर तसेच झोपून ठेवले आणि गोलू मोठ्या शांततेत झोपला होता. थोड्याच वेळात आराध्याने डोळे उघडले तेव्हा तिला आपल्या हातावर कोणाची तरी पकड जाणवली. तिने डोळे उघडून पाहिले तर आकाश गोलूला छातीशी कवटाळून तिच्या जवळ बसला होता. आराध्याची हालचाल पाहून आकाशचे लक्ष तिच्याकडे गेले. त्याने हळूच तिचा हात सोडून आपला हात तिच्या गालावर ठेवला आणि विचारले, जान, तू ठीक आहेस ना? आराध्याने आकाशकडे ओल्या डोळ्यांनी पाहिले आणि म्हणाली, मी खूप घाबरले होते आकाश. आकाशने तिचा गाल कुरवळत आणि म्हणाला, शांत हो, सर्व काही ठीक आहे. तेव्हाच आराध्याने गोलूला पाहिले, जो आकाशच्या कुशीत झोपला होता. तिने त्याला उचलले आणि प्रेमाने बेडवर झोपवले. आकाश तिच्याकडे पाहून म्हणाला, तुम्ही लोक उद्या सकाळी निघत आहात. आराध्याच्या मनात एक वेदना दाटून आली. जेव्हा मागच्या वेळी आकाश केवळ 3 दिवसासाठी तिच्यापासून लांब गेला होता, तेव्हा ती नीट झोपूसुद्धा शकत नव्हती. पण आता ना जाणे किती काळ त्यांच्यापासून लांब राहावे लागणार होते. आकाशने तिच्या मनातील भावना ओळखून म्हटले, तुला जाऊ देणे मलाही आवडत नाहीये, पण तुम्हा सर्वांच्या सुरक्षतेसाठी हे आवश्यक आहे. आराध्या त्याची परिस्थिती समजत होती, पण तिला त्याच्याशिवाय राहायची सवय नव्हती. तेव्हा आकाश पुढे म्हणाला, बरं, याकडे तू माझ्यापासून वेगळे होण्याऐवजी एक संधी म्हणून बघ. आईचं स्वप्न पूर्ण कर. ते स्वप्न जे आपण दोघांनी मिळून पूर्ण करायचे वचन दिले होते. तिथे दरवर्षी टॅलेंट शो आयोजित केले जातो, जो जागतिक स्तरावर असतो. माझी इच्छा आहे की तू त्यात सहभागी व्हावे. आईचं स्वप्न पूर्ण कर आणि या कठीण काळाचा शेवट होण्याची थोडी वाट बघ. आराध्याने आकाशच्या डोळ्यात एक विश्वास पाहिला.
जो तिला नेहमी पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देत असे. त्याच्या डोळ्यात आराध्यासाठी अफाट प्रेम होते, जे आराध्यासाठी एक आशीर्वादापेक्षा कमी नव्हते. आराध्या त्याच्या छातीशी बिलगली आणि म्हणाली, मी करेल आकाश, तुझे आणि आईचे स्वप्न मी पूर्ण करेल आणि तुझी वाट पाहीन की कधी तू तुझ्या आराध्याला घ्यायला येशील. आकाशने तिचे कपाळ चुमले आणि म्हणाला, मी हे सर्व लवकरच मार्गी लावीन, तू चिंता करू नकोस. मग तिचा मूड बदलण्यासाठी तो खोडकरपणे म्हणाला, तसेही सर्व संपल्यानंतर मी विचार करतोय की आपण बेबी प्लॅन करूया. गोलूला एक खेळणे मिळेल आणि आपल्याला एकमेकांसोबत जास्त वेळ घालवायला येईल, कारण सर्वजण त्या बाळांच्या मागेच लागलेले असतील. हे बोलून तो मिश्किलपणे हसला. आराध्याने त्याच्याकडे वेगळ्याच नजरेने पाहिले आणि पुढच्या क्षणी तिची नजर लाजेने खाली झुकली. तिचे गुलाबी गाल पाहून आकाशने तिला अजून चिडवत म्हटले, तू का लाजत आहेस? मी असे काय बोललो? तसेही आता आपल्या लग्नाला वर्ष होत आले आहे, तर आपण आतापासूनच नियोजन केले तर पुढच्या वर्षापर्यंत बेबी येईलच. आराध्या तर फक्त धक्क्याने त्याच्याकडे पाहत होती. पुढच्या क्षणी तिने आकाशच्या छातीवर 4-5 बुक्के मारले. पण आराध्याच्या हातांनी काय होणार होतं? आकाशने झटकन तिचे हात पकडले आणि तिला ओढून आपल्या छातीशी लावले. हळूच तिच्या कानापाशी जाऊन तो म्हणाला, I am very serious Aaradhya. आराध्याने मान वर करून त्याच्याकडे पाहिले तर तो तिच्याकडे पाहत होता. आराध्या लाजेने चूर झाली होती. तिने पुन्हा लाजून आपला चेहरा आकाशच्या छातीत लपवला. आकाशने सुद्धा तिला आपल्या बाहूमध्ये घट्ट कवटाळले आणि डोळे मिटून तो हा क्षण अनुभवू लागला. आता जेव्हा त्याला हा क्षण मिळत होता तेव्हा तो तो हा क्षण मुळीच गमावू इच्छित नव्हता. त्याने आराध्याला कडेवर उचलले आणि सोफ्यावर घेऊन आला. त्याने आराध्याला स्वतःच्या अगदी जवळ केले आणि सोफ्यावर आडवं केले. त्याच्या हातांची बोटे आराध्याचे केस आणि पाठ कुरवाळत होती आणि आराध्या डोळे मिटून हा स्पर्श स्वतःमध्ये साठवून ठेवत होती. इकडे अवनी रणजितसोबत होती. नर्सने त्याच्या जखमेवर टाके घातले आणि त्याला पोटावर झोपायला सांगितले. नर्सने रणजितला काही औषधे दिले आणि एक इंजेक्शन देऊन ती खोलीबाहेर निघून गेली. अवनी अजूनही रणजितच्या जवळ बसली होती. औषधामुळे रणजितला थोडा बेशुद्धीच्या अवस्थेत होता. अवनीने त्याचा हात धरतला होता. रणजितने हळूच तिच्या हातावर आपली पकड घट्ट केली आणि बोलला, अवनी, आज आयुष्यात पहिल्यांदा मी स्वतःला इतकं हरलेलं अनुभवले. जेव्हा गोलू आणि तुला मृत्यूच्या दारात पाहिले तेव्हा मी आतून हादरलो होतो. आजपर्यंत मी सर्वांपासून लांब राहिलो. माझ्या आयुष्यात समर्थ, आकाश आणि गोलू यांच्याशिवाय कोणीच नव्हते. आई आणि आदित्य दादा गेल्यानंतर वाटले की आम्ही सर्व अनाथ झालो आहोत. पण गोलूसाठी स्वतःला खंबीर ठेवले. त्याला साधी ओरघड आलेलीही आम्हाला सहन होत नाही. आणि मग आराध्या आली, जिने गोलूला आणि माझ्या आकाशला नवीन आयुष्य दिले.
तिने त्या घरात आनंद आणला. आणि तन्वी, ती तर नेहमीच खोडकर होती. तिला या सगळ्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही तिला इथे राहू दिले नाही. आणि मग तू. एवढे बोलून तो काही क्षण थांबला. अवनी एकटक त्याच्याकडे पाहत होती. रणजित पुन्हा पुढे म्हणाला, अवनी, तू माझी ओढ बनली आहेस. पण आज जेव्हा तुला जीवन मरणाच्या दारात पाहिले, तेव्हा मी आतून तुटलो होतो. मला वाटत होते की कोणीतरी माझा जीवच काढून घेतला. त्याचे बोलणे ऐकून अवनीच्या डोळ्यात पाणी आले. रणजितने तिचा हात अजून घट्ट धरला आणि म्हणाला, मला माफ कर अवनी, माझ्यामुळे तुझा जीव धोक्यात आला. अवनी काहीच बोलली नाही. तिने बसल्या जागीच आपले डोके रणजितच्या खांद्यावर टेकवले आणि डोळे मिटून घेतले. रणजितला तिचा स्पर्श जाणवला तेव्हा तो डोळे मिटूनच म्हणाला, अजूनही काही बोलणार नाहीस का अवनी? मी माझे हृदय तुझ्यासमोर उघडून ठेवले आहे. आता तरी काही बोल. अवनीने त्याच्या खांद्यावर आपले ओठ टेकवले तेव्हा रणजितने डोळे मिटवले असताच म्हटले, माझ्या परिस्थितीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करू नकोस. तुला नीट माहीत आहे की आजकाल तुला पाहून मी स्वतःवर ताबा ठेवू शकत नाही आणि आज तू माझ्या या अवस्थेत मला चिडवत आहेस. अवनी हसली पण काहीच बोलली नाही. तेव्हा रणजित पुन्हा म्हणाला, अवनी प्लीज काहीतरी बोल. तसेही उद्या सकाळी तुम्ही सर्वजण जात आहात. अवनी अजूनही गप्पच होती. रणजितवर आता औषधाची नशा चढू लागली होती आणि तो तसाच झोपेच्या अधीन झाला. जेव्हा अवनीला जाणवले की रणजित झोपला आहे, तेव्हा तिने त्याला नीट चादरीने झाकले आणि प्रेमाने त्याच्याकडे पाहू लागली. ती मनातल्या मनात म्हणाली, शेवटी तुम्ही आम्हाला इतके का आवडतात? आम्हाला तुमची काळजी वाटते. तुमच्या जवळ असण्याने एक शांतता मिळते. हे नक्की काय आहे आम्हाला स्वतःलाही समजत नाहीये. आज इतक्या दिवसांनी तुम्ही पहिल्यांदा सांगितले की तुम्ही आमच्यावर प्रेम करतात. पण आम्हाला काय हवे आहे हे आम्ही अजूनही समजू शकत नाही आहोत. अवनीने पुन्हा एकदा वाकून आपले डोके रणजितच्या खांद्यावर ठेवले आणि तिला तिथेच झोप लागली. पुढील सकाळी गोलूची खोली. आकाशने डोळे उघडले तेव्हा त्याने आराध्याला आपल्या कुशीत शांतपणे झोपलेले पाहिले. त्याच्या ओठावर एक गोड हसू आले. त्याने तिचे कपाळाचे चुंबले आणि तिला नीट झोपवून तो स्वतः उठून फ्रेश झाला. त्याने अर्णवला फोन केला तेव्हा अर्णव म्हणाला, दादा काळजी नको करूस. सर्व काही ठीक आहे. तिथून आपण त्यांना घरी नेणार नाही तर समर्थ दादाच्या घरून त्यांना वैद्यकीय विमानात रवाना करूया. कारण यावेळी प्रताप बिथरलेला आहे. कारण त्याचा वार रिकामा गेला आहे. मी त्याच्या या हॉटेलवर पोलिसांची धाड टाकली होती. त्यामुळे त्याला तिथूनही पळावे लागले आहे. बस एकदा या सर्वांना आपण सुरक्षित ऑस्ट्रेलियाला पोहोचले की मग प्रतापचा खेळ संपवूया. आकाशने फक्त एवढेच म्हटले की प्रतापवर नजर ठेव. अर्णवने ओके म्हणून फोन ठेवला. आकाश जाऊन आराध्याजवळ बसला आणि प्रेमाने तिच्याकडे पाहू लागला. त्याने थोडे वाकून आराध्याच्या गालावर स्पर्श केला आणि म्हणाला, आजच्या नंतर पुन्हा किती दिवसांनी तुला असे शांत झोपलेले पाहू शकेन काय माहीत. असे बोलून त्याने हळूच आराध्याच्या ओठाचे चुंबन घेतले. आराध्या थोडी हलली, पण तिच्या ओठावर एक हसू उमटले.
तिला तो स्पर्श आणि ती भावना चांगलीच ओळखीची होती. तिने हळूच डोळे उघडले तेव्हा आकाशला आपल्या अगदी समोर आणि खूप जवळ पाहिले. तिने त्याच्या गळ्यात हात टाकले आणि ती थोडी वर झाली तेव्हा आकाशने तिला पाठीतून पकडून स्वतःच्या जवळ केले. त्याचे हात आराध्याचे केस आणि तिची पाठ कुरवाळत होते. आराध्याने त्याला घट्ट पकडले आणि म्हणाली, प्लीज आकाश, नका करू ना मला स्वतःपासून लांब. तिचे हे बोलणे ऐकताच आकाशचे हात थांबले आणि त्याने आराध्याला आपल्या कुशीत घट्ट पकडले. आराध्यालाही माहीत होते की हे आकाशसाठी सुद्धा कठीण आहे. पण दोघांनीही यावेळी खंबीर राहायचे होते. आकाशने आराध्याला स्वतःपासून वेगळे केले आणि तिचा चेहरा आपल्या हातात धरून म्हणाला, खूप लवकर मी सर्व काही ठीक करीन, विश्वास ठेव. असे बोलून त्याने तिच्या कपाळावर चुंबले आणि म्हणाला, आणि तुझ्या मनात माझ्याबद्दल जी काही असुरक्षितता येत आहे ती येऊ देऊ नकोस. कारण आकाशच्या आयुष्यात आणि हृदयात येणारी पहिली आणि शेवटची मुलगी फक्त आणि फक्त आराध्या आकाश रॉय आहे. आराध्या पुन्हा एकदा त्याच्या छातीशी बिलगली. तिला आता हे सहन होत नव्हते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण तिला आकाशसाठी स्वतःला खंबीर ठेवायचे होते. तिने स्वतःला कसेबसे सावरले आणि ती वॉशरूममध्ये निघून गेली. रणजितची झोप उघडली होती, पण अवनी अजूनही त्याच्यावर डोके ठेवून झोपलेली होती. रणजितने तिला अजिबात उठवण्याचा प्रयत्न केला नाही. त्याला तो शांत क्षण आपल्या जवळ ठेवायचा होता आणि तसेही त्याला माहीत होते की अवनीच्या मनात प्रश्नाचे काहूर माजले होते. रणजित आणि तिच्यात वयामध्ये जवळजवळ 9 ते 10 वर्षाचे अंतर होते. तो तिची अडचण समजत होता, पण रणजितचे व्यक्तिमत्व असे होते की कोणतीही मुलगी त्याच्यावर भाळली असती. पण त्याच्या कठोर स्वभावामुळे मुली त्याच्याशी बोलायला घाबरायच्या. पण जेव्हा अवनी आणि रणजित भेटले तेव्हा परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती आणि हे पहिल्यांदाच घडलेले होते की कोणीतरी मुलगी रणजितच्या इतकी जवळ आली होती, जिला रणजित स्वतः आपल्या आयुष्यात येऊ देत होता. थोड्याच वेळात अवनीचेही डोळे उघडले. जेव्हा रणजितला जाणवले की अवनी जागी आहे तेव्हा त्याने हळूच विचारले, जागी झालीस? आता अवनीसाठी ही परिस्थिती थोडी अवघड झाली होती. तिने स्वतःच म्हटले, अवनी, तू अशी कशी झोपली? तेव्हा तिची नजर रणजितवर गेली, जो उठून बसण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला खूप वेदना होत होत्या. अवनी लगेचच मदतीला धावली. तिने रणजितला उठवायला मदत केली. मग तिने त्याचे डोके अवनीच्या खांद्यावर टेकवले आणि ती मागे उशी लावू लागली, जेणेकरून रणजित आरामात बसू शकेल. पण तिला याची कल्पनाही नव्हती की ती रणजितच्या किती जवळ होती. तिला याची जाणीव तेव्हा झाली जेव्हा रणजितने आपला हात वाढवून तिच्या कमरेभोवती विखळ घातला आणि तिला आपल्या अजून जवळ ओढले. आता अवनीचा श्वास अडकला. तिने बाजूला होण्याचा प्रयत्न केला, पण रणजित डोळे मिटून तिला स्वतःला चिटकवून बसला होता. अवनी हळूच म्हणाली, सोडा, सोडा आम्हाला. रणजितने आपल्या बाहूंनी तिला अजून जवळ केले.
अवनीचे हात आपोआप रणजितच्या खांद्यावर गेले. रणजितने हळूच आपल्या खोल आणि जड आवाजात तिच्या कानापाशी येऊन म्हटले, अवनी, आम्ही तुझ्यापेक्षा जवळपास 10 वर्षांनी मोठे आहोत. मला मान्य आहे तुझ्या मनात खूप गोष्टी चालू असतील. पण विश्वास ठेव, माझ्या आयुष्यात तू पहिली मुलगी आहेस जी माझ्या इतकी जवळ आली आहेस आणि आता मला तुला कोणत्याही किमतीत स्वतःपासून लांब करायचे नाही. पण तू तुझा निर्णय घेण्यासाठी स्वतंत्र आहेस. कोणतीही जबरदस्ती नाही. तुला जे योग्य वाटेल ते कर. मी तुझ्या निर्णयाच्या विरोधात कधी जाणार नाही. पण खरंच अवनी, तुझ्यावर मनापासून प्रेम झाले आहे. रणजित आजपर्यंत कोणासाठीच इतका घाबरला नव्हता जितका तुला त्या अवस्थेत पाहून आणि तुला गमावण्याच्या भीतीने घाबरत होतो. तुझ्याकडे वेळ आहे. जोपर्यंत तू ऑस्ट्रेलियात आहेस तोपर्यंत आरामात विचार कर. तुझे मन जे सांगेल तोच निर्णय घे. पण जर एक टक्का जरी तुला वाटेल की मी तुझ्या लायकीचा आहे तर विश्वास ठेव, रणजित तुझी वाट पाहत आहे. असे बोलून त्याने अवनीच्या मानेवर आपले ओठ टेकवले आणि प्रेमाने चुंबन घेतले. अवनी थरथरली आणि त्याचमुळे तिचे नखे रणजितच्या दोन्ही खांद्यावर रुतून गेली, ज्यामुळे त्याच्या खांद्यावर लाल खुणा उमटल्या. पण रणजितच्या चेहऱ्यावर हसू आले. त्याने पुन्हा अवनीला म्हटले, ही आठवण करून दिल्याबद्दल आभार. लवकरच हे सर्व संपवून तुझे उत्तर नक्की घेईल. असे बोलून त्याने तिला सोडले. पण अवनी अजूनही रणजितच्या खांद्यावर हात टेकून त्याच्या जवळच बसली होती. तिने हिंमत करून फक्त एवढेच म्हटले, मी तुमची वाट पाहील. रणजितचा जणू स्वतःच्या कानावर विश्वास बसत नव्हता. त्याने तिला खांद्याला धरून स्वतःपासून थोडे वेगळे केले आणि तो तिच्याकडे एकटक पाहू लागला. अवनी नजर खाली झुकवून बसली होती. ती तिथून उठली आणि जाण्यासाठी वळाली तेव्हा रणजितने तिचा हात धरला आणि तिला आपल्याकडे ओढले, आपल्या छातीशी घट्ट लावले. अवनी त्याच्या बाहूमध्ये सुटण्यासाठी धडपडत होती हे पाहून रणजितने हळूच तिच्या कानापाशी आपल्या जड आवाजात म्हटले, थोडा वेळ प्लीज. पार्श्वसंगीत. माझ्या मनाच्या चरख्याची तू एक दोरी आहेस. तुझ्यात स्वप्ने मी डोळ्यात पेरली आहेत. तुझ्या आठवणीत आता माझी झोपही उडून गेली आहे. रणजितचे बोलणे ऐकताच अवनी शांत झाली. रणजितने तिला स्वतःपासून अजिबात दूर केले नाही. त्याला या क्षणी तिच्यासोबतच राहायचे होते. आता हे मन भरत नाही. डोळे तृप्त होत नाही. तुला कितीही पाहत राहिलो तरी वेळ थांबत नाही आणि मी तिला रोखू शकत नाही. तू थोडा वेळ थांब ना सख्या. तू थोडा वेळ अजून थांब ना. थोडा वेळ अजून थांब ना माझ्या प्रियकरा. तू थोडा वेळ अजून थांब ना. इकडे आराध्या जेव्हा फ्रेश होऊन आली तेव्हा तिने एक नजर आकाशकडे पाहिले आणि झटकन आपली नजर वळवली. तिच्या डोळ्यात पाणी होते जे आकाश स्पष्टपणे पाहू शकत होता. तिला स्वतःपासून लांब पाठवणे आकाशसाठी सुद्धा खूप कठीण होते. पण प्रताप सिंगने त्याच्या कुटुंबाला लक्ष्य केले होते आणि आता तो आपल्या माणसांपैकी कोणालाही गमावणे परवडणारे नव्हते. तुझ्याशिवाय आता दिवस जात नाही. तुझ्याविना रात्र श्वास घेत नाही. माझे ओठ तुझ्याच प्रेमाच्या गोष्टी करतात, फक्त तुझ्याबद्दलच बोलतात. रणजितने अवनीला स्वतःशी घट्ट धरलेले असताच म्हटले, स्वतःची आणि बाकी सर्वांची काळजी घे. काहीही अडचण आली तर सर्वात आधी समर्थला सांग. मी अशी आशा करेल की हे सर्व मी लवकर संपवू शकेल आणि आपल्या कुटुंबाला पुन्हा सुरक्षित वाटू लागेल. यावेळी अवनीने सुद्धा त्याच्या पाठीवर आपले हात ठेवले आणि डोळे मिटून त्याच्या छातीशी बिलगून म्हणाली, तुम्ही फक्त स्वतःची आणि दादाची काळजी घ्या. आम्ही सर्व ठीक राहू. तुझा दुरावा आता सोसवत नाही. स्वतःपासून लांब असल्यासारखे वाटते. तुझ्या कुशीतच मी विसरून जावे. तू समजून घे जे मला सांगायचे आहे. आकाशने जेव्हा आराध्याला अशा अवस्थेत पाहिले तेव्हा त्याला राहवले नाही. त्याने तिला स्वतःकडे वळवले आणि म्हटले, आराध्या, माझ्यासाठी हे सर्व अजून कठीण नको करू. तुला असे रडताना पाहून मी आतून तुटून असतो. तुझ्याविना माझे मन कुठेच लागत नाही. आराध्या आकाशच्या छातीशी बिलगली आणि म्हणाली, आम्हाला सवय नाहीये तुमच्यापासून लांब राहायची, मग आम्ही काय करायचे? आकाशने सुद्धा तिला आपल्या हृदयाशी घट्ट धरले आणि तिच्या ओठावर आपले ओठ टेकवले. थोड्याच वेळात ते सर्व तिथून निघाले. आकाश आणि रणजितच्या हातात असते तर त्यांनी तो वेळ तिथेच थांबवला असता. तू थोडा वेळ थांब ना सख्या, थोडा वेळ अजून थांब ना. आकाशने ओल्या डोळ्यांनी आराध्याला निरोप दिला. तिथे आराध्यासुद्धा स्वतःला सावरू शकत नव्हती. रणजितला अवनीने एक नवीन आशा दिली होती. याच आशेच्या जोरावर तो आयुष्यभर तिची वाट पाहण्यास तयार होता. तिकडे अवनी स्वतःचे शरीर जरी सोबत घेऊन जात होती, पण तिचा आत्मा मात्र रणजितच्या आत्म्यापाशीच अडकून राहिला होता. अखेर सर्वजण ऑस्ट्रेलियासाठी रवाना झाले, एकमेकांना लवकरच भेटण्याची आशा मनात घेऊन. पण ही आशा त्यांना नक्की कधी भेटवेल हे कोणालाच ठाऊक नव्हते. समर्थ आणि तन्वीसुद्धा आराध्या आणि अवनीसोबत गेले होते. समर्थला जायचे नव्हते, पण रणजितच्या सांगण्यानुसार अशा ठिकाणी प्रसंगी एक जबाबदार माणूस त्या सर्वांसोबत असणे गरजेचे होते. विमान आकाशात झेपले होते. आकाशने आता आपल्या मुठी वळवल्या आणि रागाने दात ओठ खात म्हणाला, प्रताप सिंग, आता तयार राहा. आता तुझ्या प्रत्येक पापाचा हिशोब मी एक एक करून चुकता करीन. असे बोलून तो तिथून तारातार निघून गेला. सर्वात आधी तो हॉस्पिटलला गेला आणि रणजितला घरी घेऊन आला. रणजितला अजूनही खूप वेदना होत होत्या आणि डॉक्टरांनी त्याला जास्त हालचाल न करण्याचा सल्ला दिला होता. पण आकाश त्याला अशा धोक्यात हॉस्पिटलमध्ये एकटे सोडू शकत नव्हता. त्याला पक्के ठाऊक होते की जर प्रतापने एकदा हल्ला केला असेल तर तो पुन्हा नक्कीच प्रयत्न करेल. आकाश रणजितला घेऊन रॉय हाऊसमध्ये आला. त्याला त्याच्या खोलीत सोडून आकाश जाऊ लागला तेव्हा रणजित म्हणाला, काय झाले आकाश, तू असा का वागत आहेस? आकाश त्याच्याकडे वळाला आणि म्हणाला, तू आधी नीट आराम कर, बाकी सर्व आपण नंतर बोलू. आकाश जाण्यापूर्वी रणजित पुन्हा म्हणाला, त्या प्रतापच्या खाजगी सचिवाला आधी ताब्यात घे, मग तुला त्याचे संपूर्ण वेळापत्रक सहज मिळेल. आकाशने त्याच्याकडे रागाने पाहिले आणि उपहासाने म्हटले, हो, मला तर काही समजतच नाही ना. जणू मी दूध पिणारा लहान मुलगा आहे. रणजित थोडा हसला आणि म्हणाला, मग उशीर कशाला करतोय? काय विचार करतोयस? तुला आराध्यापासून कायमचे लांब राहायचे आहे का? मग रणजित पुढे म्हणाला, बघ तुझे तुला ठाऊक, पण मला मात्र अवनीकडे परत जायचे आहे आणि तेही लवकरात लवकर. आकाश वैतागून म्हणाला, हो हो, आता तुझे तोंड बंद ठेव. तू फक्त गुपचूप आराम कर, बाकी सर्व अर्णव पाहत आहे. असे बोलून तो तिथून निघून गेला. पण रणजितला कुठे चैन पडणार होता. त्याने लगेचच आपला फोन उचलला आणि अर्णवकडून सर्व माहिती घेण्यास सुरुवात केली. आता तो बिचारा अर्णव रणजितला काय बोलणार? त्याने सर्व काही सांगून टाकले. मग रणजित म्हणाला, त्याच्या कंपनीला पूर्णपणे दिवाळखोर करण्याची तयारी करा. तेव्हा अर्णव म्हणाला, दादा, आकाश दादाने आधीच ही प्रक्रिया सुरू केली आहे, त्यामुळे तुम्ही उगाच काळजी करू नका आणि शांतपणे आराम करा. असे बोलून अर्णवने फोन ठेवला. रणजितने तोंड वाकडे केले आणि पुटपुटला, इतकीशीच तर जखम आहे. माहीत नाही हे दोघे असे का वागत आहे, जणू मी खूप आजारी आहे. इकडे एक छोट्या घरात प्रताप बसून काहीतरी खोल विचार करत होता. त्याने आपल्यासमोर एक माणसाला बांधून ठेवले होते. तो माणूस पूर्णपणे बेशुद्ध होता. त्याचे डोळे खाली झुकलेले होते, केस विखुरलेले होते आणि चेहऱ्यावर वाढलेली दाढी होती. त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता, पण त्याची उंची मात्र चांगली भरली होती. प्रताप स्वतःशीच पुटपुटला, आता वेळ आली आहे माझे सर्व पत्ते उघडण्याची. तुझी सर्वात मोठी कमकुवत बाजू आजही माझ्याकडे कैद आहे आकाश. आता पाहतोस तू काय करतोस जेव्हा हा माणूस तुझ्या समोर येईल. मी तुला माझ्या गुडघ्यावर आणायला भागी पाडेल. बघायला खूप मज्जा येईल जेव्हा अनेक वर्षाची तीच जुनी वेदना तुला पुन्हा एकदा मिळेल. हे बोलून तो शैतानी हास्य करू लागला. मग त्याने क्षणभर थांबून क्रूरपणे म्हटले, तुझा तो मुलगा जो खरं तर तुझा नाहीच आहे, त्याचा खुलासा तर जगासमोर व्हायलाच हवा. खूप लवकर तुला एक मोठी जखम देईल. तू मरण्यासाठी सुद्धा तरसशील, पण मी तुला इतका भयानक मृत्यू देईल की मृत्यूची सावलीसुद्धा थरथर कापेल. बाकी पुढील भागात. तुम्हाला हा भाग कसा वाटला? प्रतापच्या बोलण्यावरून असे वाटते की गोलूच्या जन्माचे काही रहस्य आहे. तुम्हाला पुढे कळेल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुढील भाग लवकरच येईल.